व्हायरल मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनेलमध्ये नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागाला जोडणारा सासवड पासून कुंभारवळण या मार्गावरती कुंभारवळण गावाजवळ असलेला हा रस्ता, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. प्रशासनाने याकडे मात्र दुर्लक्ष केल्याचे पाहायला मिळत आहे. प्रशासन अपघात होण्याची वाट पाहते का, असा प्रश्न नागरिकांच्या मध्ये चर्चेला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. या मार्गावरती पुरंदरच्या पूर्व भागातून अनेक विद्यार्थी असतील, कामगार वर्ग असेल, शेतकरी असेल, या रस्त्यावरून प्रवास करत असतात. मात्र या रस्त्यावरच आता कुंभारवळणच्या जवळ मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यामुळे की नक्की अपघात होण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की खूप मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे खड्डे देखील या ठिकाणी पडलेले आहेत. ज्यावेळेस पाणी साचले जाते त्यावेळेस या खड्ड्यांमधून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. असे देखील असतानाही प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष करत देत नाही. वाहतूक करणाऱ्या प्रवासी असतील, शेतकरी असतील किंवा शालेय विद्यार्थी असतील, यांना मोठ्या जिकिरीने प्रवास करावा लागतो. हे सर्व असताना देखील प्रशासन कोणत्याही प्रकारची डागडुजी करत नसल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. व या मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक देखील प्रवास करताना त्रस्त झाल्याच्या तक्रारी नागरिकांनी केलेल्या आहेत. या मार्गावरून सासवडला जात असताना शेतकरी आपला शेतमाल घेऊन सासवड बाजारपेठेत दररोज ये जा करत असतो. या निमित्ताने सासवडला जात असताना शेतीमाल दोन चाकीवर घेऊन जात असताना शेतकऱ्यालाही अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. कारण हे खड्डे एवढे मोठे झाले आहेत की या ठिकाणी प्रशासनाने अक्षरशः दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळत आहे. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा या खड्ड्यामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी भरले जाते व या खड्ड्यावरती पाणी भरल्यामुळे अपघाताची शक्यता ही नाकारता येत नाही. तरी प्रशासनाने यावर लक्ष द्यावे व लवकरात लवकर या खड्ड्यांची डागडुजी करून हा जो नागरिकांचा खड्ड्यांचा प्रश्न आहे तो मिटवावा. आपल्यासोबत या परिसरातील स्थानिक नागरिक आहेत. नेमकं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नक्की खड्ड्याची काय समस्या आहे.
अहो, या पावसाळ्यामध्ये जबरदस्त खड्डे वाढलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना याचा भरपूर त्रास होतोय. पण सांगायचं कोणाला? सगळीकडे खोऱ्यानी पैसा वाढत्यात, सगळीकडे टॅक्सच्या माध्यमातून भरपूर सरकार पैसे गोळा करतंय, पण सर्वसामान्यांना साधा 75 वर्षात त्यांना रोड करता आले नाहीत. रोड करायचा म्हणून करायचा, 1-2 महिन्यात तो उखडतोय. म्हणजे दरवर्षी जनतेचा पैसा असाच पाण्यात टाकायचा, रस्त्याच्या नावाखाली करोडोनी जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायची, हे आज तागायतपर्यंत जनता सहन करते. आता इथून पुढे जनता सहन करणार नाही, हे असं मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय.
म्हणजे कामाचा दर्जा?
कामाचा दर्जा नाही, कामाचा दर्जा चांगला ठेवला पाहिजे आणि व्यवस्थित रस्ते व्यवस्थितच केले पाहिजेत ना. करोडोंनी पैसा वाटला जातोय दरवर्षी, ह्यांची पोटं भरली जाते जनतेच्या माध्यमातून आणि सर्व रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत, रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी या जनतेच्याच पैशातून होतात, ह्यांच्या बापाच्या खिशातून पैसे जात नाहीत.
खड्ड्यांमुळे काय त्रास झाला?
खड्ड्यांमुळे काय होतंय, गाड्या घसरत्यात. मी मागच्याच महिन्यात घसरून पडलो होतो दवाखान्यात 4-5 दिवस, मग 4-5 हजाराला टोला बसला, वाचलो मी, काय सांगायचं तुम्हाला. आणि सर्वसामान्यांना आज वालीच राहिलं नाही कोणी. तर सर्वांनी जातीने लक्ष द्या, चांगला उमेदवार निवडून द्या, चांगले आमदार खासदार निवडून द्या आणि त्यांनी सुद्धा रस्ते चांगल्या प्रकारचे करावेत, हीच माझी इच्छा आहे. दुसरं काही सांगू शकत नाही.
प्रशासन या प्रश्नाकडे गंभीरतेने पाहते का, हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. संतोष डुबलसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज.